खास करून गणपतीच्या सीझनमध्ये तांदळाचं पीठ उरलेलं असतं किंवा उकड शिल्लक राहिलेली असते, तर या शिल्लक राहिलेल्या तांदळाच्या पिठीपासून किंवा मोदकाच्या उकडीपासून काहीतरी झटपट असा प्रकार जर का करायचा असेल तर याप्रमाणे ही गोळी इडली तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नाश्त्यालाही हा वेगळा असा प्रकार होऊन जातो. याकरता पहिल्यांदा मी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतली आहे. मोदकासाठी तांदळाच्या पिठाची उकड जशी काढून घेतो अगदी तशीच काढून घ्यायची आहे. 1 कप पाणी पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता इथे मीठ जे आहे ते बऱ्यापैकी जास्त घालायचं, चव येईल इतपत घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा दूध घातलं, तसेच 1 चमचा साजूक तूप याच्यामध्ये घातलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की तेवढंच म्हणजे 1 कप तांदूळ पीठ याच्यामध्ये घातलं आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्या आणि मग गॅस बंद करून झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून दिलं. पीठ असं छान वाफलं की मग याची उकड जी आहे ती मळून घ्यायची. हाताला सोसवेल इतपत पीठ जे आहे ते कोमट असताना छान मळून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं की मोदक करताना सुद्धा तांदळाची काढलेली उकड शिल्लक राहिलेली असते, कारण सारणाचं प्रमाण कधीकधी कमी जास्त असं होतं. ती जर का शिल्लक राहिलेली उकड असेल तर तिचीसुद्धा याच पद्धतीनं गोळी इडली तुम्ही करू शकता. शिल्लक उकड फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि मग दुसऱ्या दिवशी केली तरीसुद्धा चालते. पीठ असं छान एकजीव होईपर्यंत मळून घेतलं. याच्यामध्ये उकड व्यवस्थित आली पाहिजे, परफेक्ट असलं पाहिजे असंही काही नाही. हे बघा, तुपाचा हात लावून पीठ असं छान मळून घेतलं. त्यानंतर या पिठाचे जे आहेत ते असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. हाताने छान असं गोल वळून घ्यायचं. अगदी छोट्या छोट्या गोळी एवढ्या आकाराचे हे जे गोळे आहेत ते वळून घेतले. एकसारखा आकार येण्यासाठी टीस्पूनच्या चमच्याचा वापर तुम्ही करू शकता. हे बघा, अगदी सोपा असा प्रकार आहे. याप्रमाणे सगळ्या पिठांचे हे असे गोल उंडे जे आहेत ते वळून घेतले आहेत. पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर मोदकाची चाळणी ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी केळीची पानं घातली आहेत, पण नुसतं चाळणीला जरी तुम्ही साजूक तूप लावून ठेवलं तरीसुद्धा चालतं. याच्यामध्ये ही गोळी इडली घालून वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर 15 मिनिटं यांना छान असं वाफवून घ्यायचं. हे बघा, वाफल्यानंतर इडल्या छान फुगतात आणि त्या हलक्या अशा होतात. जर का चिकटल्या असतील तर थोडासा तुपाचा हात लावू शकता. थंड झाल्यानंतर तशाही त्या सुट्या होतात. आता या इडलीसाठी आपल्याला पूड चटणी किंवा पोडी चटणी लागणार आहे. जर का तुम्ही भरपूर प्रमाणात इडली डोसा करत असाल तर एकदाच ही चटणी बनवून फ्रीजला ठेवू शकता, खूप उपयोगी असते. कशावरही घालून खाता येते. या ठिकाणी 1 टेबलस्पून हरभरा डाळ पॅनमध्ये काढली आहे.
याच्यामध्ये 1 टेबलस्पून उडीद डाळ घातली. दोन्ही डाळी छान लालसर रंगाच्या होईपर्यंत खमंग अशा भाजून घ्यायच्या. साहित्य कोरडंच भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशा खमंग भाजल्या गेल्या की याच्यामध्ये 1 टेबलस्पून तीळ घातले. तीळसुद्धा डाळींसोबत छान भाजून घ्यायचे. या तिन्ही गोष्टी म्हणजे उडीद डाळ, हरभरा डाळ, तीळ भाजल्यानंतर त्याचा सुवास जो आहे तो खूप छान असा येतो. याच्यामध्ये आवडीनुसार 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या थोड्याशा गरम होईपर्यंत भाजून घेतल्या आणि मग 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट घालायचं. खोबरं हलकं भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजायची गरज नाही. त्यानंतर गॅस बंद करून याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि याप्रमाणे याची बारीक अशी पूड करून घेतली. ही जी पोडी चटणी आहे ती आपण या इडलीवर घालणार आहोत. डोसा इडलीवर घालायला सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. आता गोळी इडली थोडीशी थंड झाली की तिला फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये 1 मोठा चमचा साजूक तूप किंवा बटर किंवा तेलही काढू शकता. गरम झाल्यानंतर फोडणीला मोहरी घातली, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची, हिंग घातलं आहे. त्यानंतर तयार केलेले हे तांदळाचे उंडे याच्यामध्ये घातले आणि छान असं परतून घ्यायचं या फोडणीमध्ये. 1-2 मिनिटं याला परतून घेतलं. 1-2 मिनिटं याला छान परतून घेतलं की आवडीनुसार 2 चमचे तयार केलेली पोडी चटणी याच्यावर घातली. चटणी एकसारखी इडलीला लावून घ्या. थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं. त्यानंतर चिली फ्लेक्स असतील तर चिली फ्लेक्स याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तसेच रंगासाठी थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतर या फोडणीला तीळ घालायचे राहून गेले होते, तर थोडंसं असं मध्ये तूप गरम केलं आहे आणि याच्यामध्ये हे तीळ घातले. फोडणीला तीळ अवश्य घाला, याच्यामध्ये खूप छान लागतात. सगळं असं एकसारखं लावून घेतलं आहे. काय नुसती गोळी इडली जी असते ती म्हणजे तांदळाची उकडच असते आणि तिला तितकीशी चव अशी नसते. त्याच्यामुळं वर जो आपण मसाला घातला आहे आणि छान अशी फोडणी तयार केली आहे खमंग अशी, शिवाय छान अशा इडल्या परतून घेतल्या, त्याच्यामुळं या ज्या इडल्या आहेत त्यांना खूप छान अशी चव येते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अवश्य घाला. त्याचप्रमाणे जर का ओल्या नारळाची चटणी नसेल घालणार तुम्ही तर याच्यावर खोवलेल्या ओल्या नारळाचा चव तुम्ही घालू शकता. नुसत्या खाण्यापेक्षा याच्यासोबत जर का ओल्या नारळाची चटणी केली तर आणखी छान लागतं. तर त्याकरता ओल्या नारळाचे काप, एखादा चमचा डाळे, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून याची पातळसर अशी चटणी करून घ्यायची. या चटणीसोबत इडल्या बुडवून तुम्ही खाऊ शकता.
तर तांदळाच्या पिठापासून किंवा शिल्लक राहिलेल्या मोदकाच्या उकडीपासून करण्यासाठी अगदी झटपट आणि साधा सोपा असा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.